आता एक धक्कादायक बातमी, बारमध्ये शासकीय फाईल घेऊन तीन व्यक्ती बसल्याचा व्हिडिओ समोर आलाय. नागपूरमधील बारमध्ये बसत दारूचे घोट घेतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या केली जाते. त्यामुळे हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. नागपूरमधील बारमध्ये बसत दारूचे घोट घेत या शासकीय फाईल घेऊन जात असल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, बारमध्ये शासकीय फाईल घेऊन तीन व्यक्ती बसल्याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच ज्या पद्धतीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे या व्हिडिओची पुष्टी जी आहे ती जय महाराष्ट्र करत नाही. मात्र जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये आपण पाहतो आहोत की दुपारच्या सुमारास जे आहे तीन व्यक्ती बारमध्ये बसलेले आहेत आणि काही फायली जे आहेत ते त्याची पडताळणी करत आहेत आणि दुसरा एक त्यांच्यातलाच एक व्यक्ती जो आहे तो मद्यप्राशन करताना देखील आपण पाहतो आहोत. जो व्हिडिओ व्हायरल होत आहे हा नागपूरमधल्या एका बारचा व्हिडिओ असून ही फारच धक्कादायक जी बातमी आहे ती समोर येत आहे आणि ह्या शासकीय फायली ज्या आहेत त्या बारमध्ये नेऊन त्याची पडताळणी करण्याची आणि तेही रविवार दिवशी अशी पडताळणी करण्याची आवश्यकता नेमकी काय असा देखील सवाल जो आहे हा इथे उपस्थित होताना आपण पाहतो. आणि जे बार आहे त्या बारचे जे सीसीटीव्ही आहे त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून हा सगळा प्रकार जो आहे याचा तपास करण्याची जी मागणी आहे ती देखील करण्यात येताना आपण पाहतो आहोत. अंकिता,
निश्चित निश्चित, धन्यवाद हितेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे शासकीय फाईल घेऊन तीन व्यक्ती बसल्याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय. नागपूरमधील बारमध्ये बसत दारूचे घोट घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या केली जाते. जय महाराष्ट्र या व्हिडिओची पुष्टी करत नाही.